नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद सीओच्या अंगणवाडींना आकस्मिक भेटी अन अधिकारी कर्मचारी झाले सतर्क. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. लोकाभिमुख गतिमान कामकाजाला पारदर्शकतेची जोड देण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सी ओ वैभव वाघमारे यांनी गावस्तरावर भेटी देण्याची मोहीम हाती घेतली. नागरतास, तालुका मालेगाव येथील अंगणवाडी केंद्रातील मुलांच्या आहाराबाबतचा साठा कमी आढळून आल्याने या प्रकरणी संबंधित अंगणवाडी सेविकांच्या वेतनातून रक्कम वसूल करण्याचे निर्देश सीओंनी बालविकास प्रकल्प अधिकारी सारिका देशमुख यांना दिले. साधारणतः एक महिन्यापूर्वी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख व अंगणवाडी केंद्राच्या पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका, मदतनीसांची मॅरेथॉन बैठक घेऊन शैक्षणिक गुणवत्ता उंचविण्यासाठी कामकाजात सुधारणा करण्याच्या सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी वाघमारे यांनी दिल्या होत्या. जे शिक्षक व मुख्याध्यापक चांगले काम करतील त्यांच्यासाठी माझ्या एवढा चांगला मित्र कोणी नसणार आणि जे कर्तव्यात कसूर करतील त्यांच्यासाठी माझ्या एवढा शत्रू कोणी नसेल, अशा शब्दात त्यांनी आपले इरादे स्पष्ट केले होते. एका महिन्यानंतर आता अंगणवाडी केंद्र व शाळांच्या प्रत्यक्ष भेटीला सुरुवात केल्याने कर्मचाऱ्यांची धावाधाव सुरू झाल्याचे पाहावयास मिळते. नागरतास येथील अंगणवाडी केंद्राला भेट दिली असता आहाराबाबतची माहिती घेतली. प्रत्यक्षातील साठा कमी असल्यामुळे अंगणवाडी सेविकेच्या पगारातून रक्कम वसूल करण्याच्या सक्त सूचना दिल्या. त्याचबरोबर संपूर्ण रेकॉर्ड तपासणी करून C D P O Sarika Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली चौकशी करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या.